खोकल्याच्या औषधानं घेतला अनेक बालकांचा जीव. नमस्कार, आपण बघत आहात crime नामा महाराष्ट्र. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पूर्वीच्या काळी जेव्हा घरामध्ये लहान मुलांना खोकला व्हायचा तेव्हा आई किंवा आजी सोपा उपचार घरातच करायची. अद्रक म्हणजे आल्याचा रस काढून त्यामध्ये मध मिसळून थोडं गरम करून लहान मुलांना द्यायचे. सोबत सुंठ घासून गरम करून छातीवर लावायचे. यामुळे सर्दी खोकला त्वरित बरा होत होता. पण हल्ली हे सगळं कुणी करत नाही. खोकला झाला, सर्दी झाली की सरळ दवाखाना किंवा मेडिकल दुकानात जातात आणि खोकल्याचे औषध मागतात. मेडिकलवाले देखील कुठलाही विचार न करता खोकल्याचं औषध म्हणून एखादं सिरप देऊन मोकळे होतात. पण अशा सिरपनं शेकडो लहान बालकांचा जीव घेतलेले. 2022 साली खोकल्याच्या औषधानं इंडोनेशियामध्ये 150 बालकांचा मृत्यू झाला होता. गांभियामध्ये 70 बालकांचा मृत्यू झाला होता. हे झालं भारताबाहेरचं. पण आता आपल्या महाराष्ट्राच्या सीमेवर खोकल्याच्या औषधामुळं 12 बालकांचा मृत्यू झालाय. coldrif या कफ सिरपमुळे छिंदवाडा येथील अनेक लहान बालकांचा मृत्यू झालाय. हे सिरप घेतल्यानंतर मुलांना उलट्या होऊ लागल्या, शरीरावर सूज येऊ लागली. त्याचं कारण तपासले असता मुलांच्या किडनीवर परिणाम झाल्याचं लक्षात आलं. 2 दिवसानंतर किडनी फेल होऊन अनेक बालक मृत्युमुखी पडली. मृत बालकांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मृत बालकांमध्ये शिवम राठोड वयवर्ष 4, विधी वयवर्ष 3, अदनान खान वयवर्ष 5, उसेद खान वयवर्ष 4, कृषिका पिंपळे वयवर्ष 5, हितांश सोनी वयवर्ष 4, विकास यदुवंशी वयवर्ष 5, चंचलेश वयवर्ष 4 आणि श्रेया यादव वयवर्ष 2, संध्या मोसम वयवर्ष 1, योगिता ठाकरे वयवर्ष 1.5 अशा छोट्या छोट्या 12 बालकांचा खोकल्यांच्या औषधानं जीव घेतलाय. हे मृत्यूचं तांडव आमच्या महाराष्ट्राच्या सीमेवर झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं त्वरित आदेश काढून खोकल्याच्या औषधाचं नमुना तपासून ज्या खोकल्याच्या औषधांमध्ये घातक पदार्थ मिसळलेले आहेत अशांवर त्वरित बंदी घालून परवाने रद्द करावेत.